यांच्या पावन उपस्थितीमध्ये साहेबांचा बाबांचा सत्कार होत आहे. मानवस्त्र, शाल, पुष्पहार, मानपत्राचं मानपत्र, शाल, मानवस्त्र देऊन मंत्री महोदयांच्या हस्ते बाबांचा सत्कार झालेला आहे. अत्यंत उत्तुंग हिमालयासारखं कर्तृत्व असलेलं, निर्मळ गंगेसारखं हृदय असलेलं हे दुर्मिळ असं व्यक्तिमत्व, ज्यामुळे पंथाची ध्वजा पूर्वी अटकेपार फडकली म्हणतात, आता विश्वभर फडकण्याच्या मार्गावर आहे. अशा बाबांना आपण अभिष्ट चिंतन करूया, अभिष्ट चिंतन करूया.